नमस्कार मंडळी, sixth sense power या चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपले स्वागत आहे आणि आजसुद्धा एक इंटरेस्टिंग विषयावरील स्वप्नाचा अर्थ जाणून घेणार आहोत. तो म्हणजे स्वप्नामध्ये लाल रंगाचा साप दिसणे, लाल रंगाचा साप चावणे, लाल रंगाचा साप मागे लागणे याचा काय अर्थ होतो, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर मंडळी, माणसाला पडणारी स्वप्न ही भविष्यात घडणाऱ्या काही महत्त्वाच्या गोष्टींचे संकेत असतात. आपण जे करतो, पाहतो किंवा मनामध्ये काय विचार करतो अशा गोष्टी बहुधा आपल्याला स्वप्नामध्ये दिसत असतात. स्वप्न भविष्य सांगत नसले तरी स्वप्नांना अर्थ असतो. स्वप्नामध्ये लाल रंगाचा साप कोणत्या परिस्थितीमध्ये दिसला यावरून त्याचे निरनिराळे अर्थ लावता येतात. स्वप्नशास्त्रानुसार दुर्मिळ किंवा अवास्तव स्वप्न पडल्यास ती बहुतांशी शुभ आणि लाभकारक मानली जातात. सापांचा विचार केला तर पिवळा, हिरवा, लाल किंवा निळा अशा रंगाचे साप हे दुर्मिळ असतात आणि असे साप जेव्हा आपल्याला स्वप्नात दिसतात तेव्हा ते लाभदायक संकेत देत असतात. मुळात स्वप्नामध्ये साप दिसणे म्हणजे शत्रू आणि विरोधक निर्माण होण्याचे संकेत असतात. परंतु जेव्हा तरुण मंडळींना हे साप दिसतात तेव्हा ते वासना किंवा लैंगिक भावनांचे निदर्शक असतात. तर आध्यात्मिक वृत्तीचे जे व्यक्ती असतात त्यांना सापाचे दर्शन झाले तर ते स्वप्न त्यांच्यासाठी म्हणजे कृपादृष्टी असते. स्वप्नामध्ये लाल रंगाचा साप दिसणे म्हणजे तुमच्यावर एखादी मोठी जबाबदारी पडण्याचे संकेत आहेत. त्यामुळे काम करताना खबरदारी घेतली पाहिजे. लाल रंगाचा साप स्वप्नात दिसल्यास अनेकदा धोक्याचे किंवा फसवणूक होण्याचे सुद्धा संकेत असतात. परंतु लाल रंगाचे साप दुर्मिळ असल्याने ते स्वप्नात दिसल्यास तुम्ही ज्या क्षेत्रात कार्यरत आहात त्या क्षेत्रात मोठ्या संधी निर्माण होणे असे सुद्धा संकेत मानले जातात. स्वप्नामध्ये हिरवा किंवा पिवळा रंग असलेले साप दिसल्यास अचानक धनलाभाचे, सुखसमृद्धीचे संकेत असतात. निळ्या रंगाचा साप अचानक दिसला किंवा स्वप्नात दिसल्यास अतिशय शुभ संकेत असतात. आजारी व्यक्ती बरे होण्याचे संकेत आहेत. स्वप्नामध्ये लाल रंगाचा साप मागे लागल्यास जवळच्या व्यक्तीपासून सावध राहावे. व्यवसायात भागीदारी असेल तर काळजी घ्यावी. स्वप्नात लाल साप चावून तुमचा मृत्यू झाला आहे असे दिसणे हे धनप्राप्तीचे संकेत असून तुमचे आयुष्य वाढेल असे सुद्धा त्याचा अर्थ होतो. स्वप्नामध्ये लाल साप बिळात जाताना दिसणे, लाल साप झाडावर चढताना दिसणे किंवा झाडावर बसलेला पाहणे हे शुभ संकेत असून लवकरच चांगली बातमी मिळेल, विरोधक कमी होतील, तसेच वडिलोपार्जित प्रॉपर्टीचा लाभ होण्याचे सुद्धा हे संकेत आहेत. लाल साप स्वप्नात शिकार करताना दिसणे हे सुद्धा शुभ संकेत आहेत. स्वप्नामध्ये लाल रंगाचा साप मंदिरात दिसला किंवा पिंडीवर लाल रंगाचा साप दिसणे हे आध्यात्मिकदृष्ट्या अतिशय शुभ स्वप्न असते. तुमच्यावर भोलेशंकराची कृपा आहे असा त्याचा अर्थ होतो. लाल सापाची छोटी छोटी पिल्ले घरात दिसल्यास घरात वादविवाद होतील, मतभेद होतील असे संकेत आहेत. स्वप्नामध्ये लाल साप घरातून बाहेर जाताना दिसल्यास तुमच्यावरील संकट दूर होतील, तर लाल रंगाचा साप घरात येताना दिसणे म्हणजे बाहेरच्या व्यक्तीपासून सावध राहावे.
स्वप्नामध्ये लाल रंगाचा साप मृत झालेला दिसणे हे शुभ संकेत मानतात. नातेसंबंधातील दुश्मनी दूर होण्याचे हे संकेत आहेत. स्वप्नामध्ये काळा साप दिसणे हे शत्रू निर्माण होण्याचे संकेत असले तरी आध्यात्मिक लोकांसाठी मात्र हे स्वप्न कृपादृष्टी राहील असे आहे. तर मंडळी, स्वप्नशास्त्रानुसार वेगवेगळे अर्थ काढता येतात. स्वप्न हे मानवाला वरदान आहे असे म्हटल्यास हरकत नाही. आपली मानसिक स्थिती स्वप्नामुळे तपासता येते. ज्ञान, मनोरंजन आणि आपली पूर्वपरंपरागत माहिती पुढच्या पिढीला मिळावी या उद्देशाने हा व्हिडिओ बनवला आहे. आवडल्यास लाईक करा आणि नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.